व्हावे. रक्षस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं च गतं पुण्यावशतो दशनाथो रूपं देहि जयं यशो देहि विद्यां देहि सर्वत्र औषधे इदं फलं मया देव स्थापितं कुरु विष्णु पार्वती भवे फले फलितं सर्वं त्रैलोक्यं राजं तस्मात् फलप्रदारेण सफलाश मनोरथाः. यजमान आणखी नाव कसं तुमचं? वसंत उडे, वसंत तेरी सहकुटुंबीय सपरिवार आणि या ठिकाणी असणारे संपूर्ण हे साटम महाराज भक्त मंडळ दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथीचा कार्यक्रम करतात. याही वर्षी पुण्यतिथीचा कार्यक्रम करावा असा जो काय सर्वांना एकमताने ठरवून विचार केला आणि त्यानिमित्ताने सर्वतोपरी तयारी करून या तीन दिवसाचं कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि तो कार्यक्रम भगवंता आपल्याच कृपेने परिपूर्ण पार पडावा, निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी आपल्याकडे प्रार्थना करून या कार्यक्रमाला आरंभ करून आरंभ करताना यजमानांची कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, नवग्रह, ग्रामदेवता मानाप्रमाणे नारळ पाणी सपरिवार ठेवून त्यांचे सर्वांचे आशीर्वाद घेतले, समस्त गुरुजनांचे आशीर्वाद घेतले, सगळे भक्तजनांचे आशीर्वाद घेऊन कार्यक्रमाला आरंभ करण्यात आला. आणि हा कार्यक्रम परिपूर्ण व्हावा यासाठी आजच्या दिवशी आणखी जी काय लघुरुद्र सेवा करण्याची ठरलेली होती आणि त्या तीन दिवसाचा जो काही त्यांचा कार्यक्रम नियोजित ठरलेला आहे तो भगवंता परिपूर्ण होण्यासाठी तुमच्या चरणाकडे आणखी जी काय लघुरुद्र सेवा करावी अशी तुम्हीच जी काय शक्ती, बुद्धी, प्रेरणा या समस्त भक्तमंडळीला दिली, या या प्रेरणेने एकत्रित होऊन संपूर्णपणे तयारी करून सकाळपासून आतापर्यंत भगवंता साटम महाराज सर्व देवते तुम्हा सर्व देवतांच्या चरणाच्या ठिकाणी तुम्हा सर्व देवतांच्या आशीर्वादाने पंचामृत पूजनपूर्वक गणेश पूजनपूर्वक या ठिकाणी आणखी ही रघु लघुरुद्रारूपी आणखी अभिषेक सेवा आपल्या चरणाकडे केलेली आहे. सेवा रुजू करून घ्या. सेवा करत असताना ज्ञानता, अज्ञानता, कोणत्या प्रकारचा अपराध चालण्यात बोलण्यात नेमनिष्ठेत या समस्त भक्तमंडळीकडून घडले असतील यजमानांकडून क्षमा करा आणि केलेल्या सेवेवर संतुष्ट होऊन केलेल्या सेवेचं उत्तम आणि चांगल्या प्रकारचं फल या संपूर्ण भक्तजनांना त्यांच्या सगळ्या मंडळाला प्राप्त करून द्या. जो काय आणखी उद्देश तुमच्या चरणाकडे सेवा करण्याचा ठरवलेला होता, तुमची पुण्यतिथी आणि त्या, त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तुम, तुमचे आशीर्वाद या सगळ्या भक्तमंडळींना मिळावेत आणि त्यांचा जो काही यथोचित कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे पार पडावा या निमित्ताने भगवंता श्री साटम महाराज प्रमुख देवता आपल्या चरणाशी असं मागणं मागतात की तुम्ही केलेल्या सेवेनुसार जो काही हा कार्यक्रम तीन दिवसाचा नियोजन केलेला आहे तो तुमचा व्यवस्थितपणे पार पडावा आणि तुमच्या सेवा केल्याचं फल प्रत्येक भक्ताला यथोचित प्राप्त व्हावं अशी जे काय तुमच्या चरणाकडे मागणं मागतायत त्यांचं मागणं परिपूर्ण करून देऊन या सगळ्या आणखी समस्त भक्त मंडळींना चांगल्या प्रकारचं कोणत्याही प्रकारची अडी अडचणी न येता हे संपूर्ण कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडावा अशी तुमच्या चरणाकडे प्रार्थना करतायत. ती त्यांची प्रार्थना तुमच्या चरणावर रुजू करून घेऊन हा कार्यक्रम तुमच्याच कृपाने निर्विघ्नपणे पार पडावा. भक्त समस्त भक्त मंडळी जी जी काय मनोकामना घेऊन तुमच्या चरणाकडे आलेली आहे ती त्यांची मनोकामना परिपूर्ण करून देऊन सगळ्यांना चांगल्या प्रकारचं आयुष्य प्राप्त करून द्या. प्रत्येकाचा जो काही उद्योग, व्यवसाय, धंदा या ठिकाणी राहून, गावात राहून, गावाच्या ठिकाणी राहून, परदेशात राहून या ठिकाणी करतात त्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारची यश प्राप्त, यशकृती त्यांना प्राप्त करून द्या. मुलाबाळाचे विद्याभ्यास घेतात त्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारचा विद्या प्राप्त करून द्या. प्रत्येकाच्या शरीरापासून उत्पन्न होणारे कफ, वात, पित्त प्रकोपात उद्भूत ज्या काय व्याधी आहेत त्या निरसन करा. सगळ्यांना चांगल्या प्रकारचं ठणठणीत प्रकारचं आयुष्य प्राप्त करून द्या. सगळ्यांना चांगल्या प्रकारचं आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती, यश, कीर्ती, सफलता, विजयता प्राप्त करून देऊन कुटुंब संपूर्ण सगळ्यांच्या कुटुंबाचं रक्षण करा. मातृ मातृवात्सल्याने, पितृवात्सल्याने संपूर्ण सगळ्या सगळ्या भक्तजनांच्या, सगळ्या मंडळाच्या मंडळाला सगळ्या प्रकारचा अभेद्य असा आशीर्वाद देऊन सगळ्यांना सुखी ठेवा आणि उत्तरोत्तर तुमच्या चरणाची सेवा घडावी अशी शक्ती, बुद्धी, प्रेरणा सगळ्यांना प्राप्त करून द्या. कल्याण करा, रक्षण करा आणि बरं करा. सर्वे जना सुखिनो भवन्तु. हा.